नमस्कार मंडळी, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. bailgada संदर्भात नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट आपण तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल बुतकर यांचं काळीज पंचम हिंदकेसरीचा मानकरी सर्जा 8500 हा आज होणाऱ्या वडगाव येथील मैदानामध्ये पळण्यासाठी येणार असे बरेचसे मित्रांनो व्हिडिओ पडलेले आहेत आणि तुम्ही पाहिलं असेल, बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत की आज सर्जा आणि बब्या ही जोडी आज तुम्हाला वडगाव येथे होणाऱ्या या ओपन bailgada शर्यत मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला अपडेट देत आहे, सर्जा 8500 हा मित्रांनो या मैदानामध्ये 100% पळणार नाही. सर्जा हा तुम्हाला 16 तारखेलाच मित्रांनो पळताना दिसणार आहे. सर्जाच्या बाबत मित्रांनो कसल्याही पद्धतीचे अपडेट नव्हते आणि सर्जा हा 16 तारखेलाच मित्रांनो पळणार होता, 13 तारखेला मैदानावर पळणार अशी कोणतीही अपडेट नव्हती. आणि मित्रांनो, आपण फोन करून कन्फर्म देखील केलेलं आहे की सर्जा हा या आजच्या मैदानामध्ये मित्रांनो पळणार नाही आहे. सर्जा हा 16 तारखेलाच तुम्हाला मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहे. आजच्या या मैदानामध्ये सर्जा पळणार नाही आहे. मित्रांनो, त्याचबरोबर चटणी भाकरीचा पैलवान आणि वेगाचा बादशाह म्हणून ज्याला संबोधलं जातो असा मित्रांनो घरणिकीकरांचा राजा हा देखील मित्रांनो या आजच्या मैदानामध्ये तुम्हाला पळताना दिसेल. घरणिकीचा राजा हा मित्रांनो या मैदानामध्ये नक्कीच मित्रांनो पळणार आहे. राजा तुम्हाला या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसेल, पण मित्रांनो सर्जा 8500 या मैदानामध्ये पळणार नाही आहे. घरणिकीचा राजा हा मित्रांनो या मैदानामध्ये 100% तुम्हाला पळताना दिसेल. राजा हा कोणत्या गटामध्ये पळेल किंवा कोणत्या गटामध्ये पळणार आहे त्याचे अपडेट आपल्याला तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये पुढील अपडेटमध्ये देण्यात येईल. तर मित्रांनो, सर्जा हा आजच्या मैदानामध्ये पळणार नाही आहे. 16 तारखेच्या आसपास तुम्हाला सर्जा मित्रांनो मैदानामध्ये पळताना दिसेल. त्याचे अपडेट आपण आपल्या चॅनलवरती नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.